जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, बापू तुम्ही या साऱ्या जगात महान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे aarohi satish gharat. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज मी तुम्हाला गांधीजींबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. महात्मा गांधीजी हे भारताचे थोर स्वतंत्र सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी हे होते. त्यांच्या आईचे नाव पुतलीबाई असे होते. जय हिंद, जय भारत.